नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
इंगळे हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ. उमरखेड येथे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी इंगळे हॉस्पिटलचा शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. इंगळे हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा श्री श्री एक हजार आठ श्री महंत गोपाळगीर महाराज, श्री दत्तात्रय संस्थान दत्त बर्डे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला असून अनेक मान्यवरांनी डॉक्टर शुभम उमेशराव इंगळे पाटील यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अनेक मान्यवर उपस्थितीत इंगळे हॉस्पिटल भव्य शुभारंभ पार पडला.
डॉक्टर शुभम उमेशराव इंगळे पाटील. अ, आज अ, या नवरात्रीच्या शुभ अवसरावर आपण या इंगळे हॉस्पिटलच्या अ, रुग्णालयाची सुरुवात आपण करत आहोत. याचं उद्दिष्ट म्हणजे जनमानसाच्या लोकांच्या सेवेसाठी या दृष्टीने आपण या दवाखान्याची स्थापना केली आहे. दवाखान्याच्या उद्घाटनासाठी अ, महंत श्री गोपाळगीर महाराज दत्तबर्डी संस्थानाचे यांच्या हस्ते दवाखान्याचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित सर्व अ, पाहुणे मंडळी, ग्रामस्थ तसेच डॉक्टर असोसिएशन यांनी वेळातला वेळ काढून या ठिकाणी त्यांनी उपस्थिती दर्शवली, याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद देतो. तसेच मी त्यांचे आभार मानतो. समस्त डॉक्टर्स असोसिएशन, केमिस्ट असोसिएशन व सर्व ग्रामस्थ मंडळी यांना मी शारदीय नवरात्र महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.